आज बारा मे दोन हजार पंचवीस आहे आणि गेल्या वर्षी आपल्या घरी आलो होतो मी
वीस सप्टेंबर.
वीस सप्टेंबरला, वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आलो होतो आम्ही. हळदीला प्रोडक्ट वापरले सरांनी. आज जसं आलोय तसं चहा प्यायला आलो होतो आम्ही आणि दादानं म्हणलं की आमच्या नारळाला नारळ लागत नाहीत म्हणले. <laughs> तर भुमी पावर टाकलं तिथं दोन किलो टाकलं होतं.
दोन किलो.
दादा लागले का नारळ?
लागलेलं.
लागले ना?
हो.
म्हणजे एक वर्षापूर्वी आलो होतो, म्हणजे दहा महिन्यापूर्वी आलो होतो, है ना सर?
हा हा
हां, दहा
तर दहा महिन्यामध्ये नारळ पण लागले.
नारळ लागले.
थोडक्यात सांगायचं म्हणजे भूमी पॉवरचं जे प्रोडक्ट आहे आपलं बॅग, जे तुमचं फळ लागत नसलेल्या झाडाला किंवा तुमच्या पिकासाठी किंवा बहुवर्षीय पिकासाठी, जसं की आता एक वर्षाच्या पुढची पिकं म्हणले तसं आता हे समजा बहुवर्षीमध्ये नारळ आला, आंबा आला, चिंच आली, प्रत्येक पिकासाठी आपण हे प्रोडक्ट वापरू शकतो. त्याला गॅरंटीनं फळ लागते म्हणजे लागतेच. धन्यवाद.